संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचे मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध म्हैसमाळ येथील गिरिजादेवी यात्रेस दांडी पौर्णिमानिमित्त सुरुवात झाली. आज गिरिजादेवी संस्थानाचे अध्यक्ष तथा तहसीलदार स्वरूप कंकाळ यांच्या हस्ते अभिषेक आणि महापूजा संपन्न झाली. लाखोच्या संख्येने येणाऱ्या भाविकांसाठी ST महामंडळ, आरोग्य सेवा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था यासारख्या विविध सुविधा संस्थानाच्या वतीने उपलब्ध करून देण्यात आल्या आहेत. पोलीस अधीक्षक विनयकुमार राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली खुलताबादचे पोलीस निरीक्षक धनंजय कराटे यांनी पोलीस बंदोबस्त तैनात केलाय. तसेच तहसील कार्यालयाचे मंडळ निरीक्षक विजय चव्हाण, तलाठी बंधू आव्हाड आणि संस्थानाचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर जाधव, राजू भारती, मनोहर भारती, विष्णू भारती यासह पुजारी आणि विश्वस्त विशेष लक्ष ठेवून आहे.
म्हैसमाळ देवस्थानचे अध्यक्ष तथा खुलताबाद तालुक्याचे दंडाधिकारी तहसीलदार आपल्यासोबत आहेत. सर नमस्कार. आज यात्रेचा मुहूर्त आहे. यात्रेच्या मुहूर्तावर भाविकांनी मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी केली आहे. आपल्याकडून अध्यक्ष म्हणून काय उपाययोजना आपण भाविकांसाठी केलेल्या आहे?
सर्वप्रथम सर्व गिरिजामातेच्या भक्तांना या ठिकाणी यात्रेच्या शुभेच्छा. आपल्याला गिरिजामाता उत्सवासाठी आपण सर्व तालुकास्तरीय यंत्रणा असतील, NGOs असतील यांची मिटिंग घेतली आणि मिटिंग घेऊन भाविकांना दर्शन अत्यंत सोयीस्कररित्या कसं देता येईल याप्रमाणे आपण प्रयत्न केलेले आहेत. या ठिकाणी बॅरिकेटिंग असेल ती बॅरिकेटिंग करण्यात आलेली आहे. लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात आलेली आहे. त्याशिवाय शौचालयाची ती व्यवस्था करण्यात आलेली आहे. या ठिकाणी पोलीस प्रशासनालाही सूचना देऊन पोलीस बंदोबस्त देण्यासाठी सूचना दिलेल्या आहेत, जेणेकरून कुठल्याही प्रकारची चोरी किंवा ह्याच्या गोष्टी होणार नाहीत. आणि एकंदरीत मंदिर प्रशासनामार्फत या ठिकाणी वेगवेगळ्या विकासाची कामं पण चालू आहेत आणि या विकास कामासाठी जे भाविक असतील त्या भाविकांनी पण सढळ हाताने मदत करावी एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो.
नक्कीच हे होते तहसीलदार.
पौर्णिमा आणि याच पौर्णिमेच्या मुहूर्तावर म्हैसमाळ येथील यात्रेस प्रारंभ झालेला आहे. आपण बघू शकता की कशा प्रकारे भाविक भक्त दर्शनासाठी तैनात झालेले आहे. आपल्या पाठीमागे आपण बघू शकतो कशा प्रकारे देवीची सजावट केलेली आहे आणि अशी सुंदर अशी सजावट देखील देवीची करण्यात आलेली आहे. आणि यातच आपल्यासोबत मंदिराचे विश्वस्त गुरुजी आपल्यासोबत, आपण त्यांच्याकडे जाणून घेऊया. गुरुजी नमस्कार. आज म्हैसमाळ यात्रेस सुरुवात झालेली आहे आणि यातच भाविक भक्तांची मोठी संख्या दर्शनासाठी जिल्ह्याभरातून येते. आपली पहिली प्रतिक्रिया.
नमस्कार, मी राजू भारती. आज म्हणजे यात्रेचा प्रारंभ एकादशी प्रतिपदेपासून झालेला आहे. प्रतिपदेला गावातील मारुती मंदिरावरती देवीची काठी बसते. आणि दुसरी गोष्ट अशी की आज पौर्णिमा आहे म्हणून ती काठी रात्री 12 वाजता इथे येऊन देवीचं दर्शन घेऊन संपन्न होईल. आणि तृतीयेला हा जो शृंगार आहे हा काढला जाईल. महत्त्वाची गोष्ट अशी की या ठिकाणी लाखोंच्या संख्येमध्ये भाविक भक्त येतात, देवीची उपासना करतात. त्यामुळे जगदंबे त्यांना प्रसन्न पावते, त्यांचे मनोकामना जी असते ती सिद्धीला जाते, असा विषय आहे. यामध्ये आमचे अध्यक्ष तहसीलदार, आमचे कर्मचारी, तसेच गावकरी मंडळ, सरपंच, उपसरपंच, विश्वस्त सदस्य हे सर्व सहभागी आहेत. आणि यातली जेवढ्याही प्रकारे सुरळीत पार पाडण्यात येईल अशा तऱ्हेने सर्व काही व्यवस्था शासनाने केलेली आहे.
हे होते आपल्यासोबत मंदिराचे विश्वस्त. यांनी चांगल्या प्रकारची सुविधा आणि चांगली सुविधा दर्शनासाठी भाविक भक्तांसाठी केलेली आहे. लामणगाव ग्रुप ग्रामपंचायत उपसरपंच आपल्यासोबत आहे. आपण त्यांच्याकडनं जाणून घेऊया पौर्णिमेच्या मुहूर्तावर भाविक भक्त म्हैसमाळ येथे देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. सरपंच नमस्कार. आज गुरुपौर्णिमेच्या निमित्त भाविक भक्त मोठ्या प्रमाणात दर्शनासाठी गर्दी करत आहेत. आपण आपल्या पद्धतीने काय उपाययोजना केल्या?
आम्ही पार्किंगची व्यवस्था केलेली आहे गाड्यासाठी. कुठं गर्दी झाली नाही पाहिजे यासाठी आम्ही मोठी पार्किंग हे केली. पार्किंगच्या नंतर कोणी तलावावर जाऊ नये त्या ठिकाणी आम्ही पाट्या लावल्या आणि माझं लोकाला सांगणं पण आहे सगळ्याला बघतायला बाबा कोणी पाण्याच्या तलावाकडे जाऊ नका. त्यानंतर आम्ही जे यात्रेकरू आपल्याकडे दुकानावाले आलेले आहे त्यांना पूर्ण साईडला जागा देऊन त्यांची व्यवस्था पूर्णपणे चांगली केलेली आहे. आणि पाईपलाईनचा विषय, आम्ही पाईपलाईन नेऊन त्याला पाण्याची व्यवस्था खूप चांगली केलेली आहे. याच्या अगोदर नव्हती ती. एक 5 ते 6 कनेक्शन काढून दिले, पाण्याचे टँकर लावले आणि प्रशासनाचं बी खूप याच्यामध्ये खूप मोलाचा वाटा आहे. तहसीलदार साहेब असतील, पोलीस प्रशासक असेल, ह्या लोकांनी खूप इथं सहकार्य केलेलं आहे. तहसीलदार साहेबांनी वारंवार ह्या गोष्टीमध्ये रोजचं मी बघतोय, कमीत कमी 8 दिवसापासून त्या साहेबांनी सारखं ह्या ठिकाणी लक्ष दिलेलं आहे. कुठलं सगळे प्रशासकीय विषय सोडले असेल त्यांनी, पण ह्या ठिकाणी खूप जास्त लक्ष दिलेलं आहे. पुजारी असतील, हे सगळे असतील, आपले जाधव साहेब असतील, यांनी खूप ह्या ठिकाणी आम्ही एक 8 एक दिवसापासून खूप मरमर करून ह्या गोष्टीत आम्ही सगळेजण इथं ठामपणे उभा आहे.
नक्कीच जे मंदिराचे संस्थांचे अध्यक्ष आहेत तहसीलदार साहेब यांनी वेळोवेळी ठेवून सुंदर असे प्रकारचे नियोजन भाविक भक्तांसाठी केलेलं आहे.